नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण sandgyachi bhaji ही रेसिपी बघणार आहोत. आपण जेव्हा गावाला जातो तेव्हा तिथे बघतो की तिथे आठवडा बाजार भरवला जातो. मीही गावाला जायचे तेव्हा तिथे बघायचे आठवड्यातून एकदाच बाजार भरायचा आणि माझी आजी पणजी आठवड्यातून एकदाच भाज्या घरी आणायच्या आणि आठवडा संपत आल्यावर भाज्याही संपत यायच्या आणि शेवटी शेवटी भाजीला काय करायचे हा प्रश्न त्यांना पडायचा. मग त्या कधी कडधान्य करायच्या, कधी डाळी बनवायच्या, पण अजून एक पदार्थ त्या करायच्या जो माझ्या अत्यंत आवडीचा आहे, तो म्हणजे सांडग्याची भाजी. अतिशय चवदार होते ही भाजी. मी तुमच्यासाठी आज ही रेसिपी घेऊन आलेली आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि हो, आवडली तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. sandgyachi bhaji करण्यासाठी इथे मी एक वाटी भरून सांडगे घेतलेले आहेत. हे मी घरीच बनवलेले सांडगे आहेत. सांडगे कसे करायचे याची सुद्धा रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि तुमच्याकडे जर घरामध्ये सांडगे बनवलेले नसतील तर तुम्ही विकतही आणू शकता. आता दुकानांमध्ये सुद्धा विकतचे सांडगे मिळतात. यासाठी मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर एक मोठ्या साईजचा टोमॅटो किसून घेतलेला आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची मी पेस्ट बनवलेली आहे. ही पेस्ट मी करून ठेवते फ्रीजमध्ये, जेव्हा लागेल तेव्हा मी वापरत असते. लाल मिरचीची पावडर लागणार आहे आणि धणे पावडर घेतलेली आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये सांडगे तळून घेऊया. सांडगे तळून घ्यायचे, याच्यामुळे काय होतं, भाजीत आपण जेव्हा सांडगे टाकतो ना तर ते भाजीतले सांडगे खायला मजेदार लागतात, त्याचबरोबर ते कुरकुरीतही होतात, अगदी नरम पडत नाही, म्हणून आपण सांडगे आधी तळून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांमध्ये सांडगे चांगले खरपूस तळून होतात. हे जास्त जाळायचे नाही आपल्याला, फक्त थोडेसेच तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. सांडगे आता तळून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. आणि तुम्ही बघू शकता सांडगे जास्त जाळलेले नाही, आपण फक्त याला तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. सांडगे जाळले ना तर त्याची चवही अशी कडवट लागते, म्हणून जास्त जाळायचे नाही, थोडा वेळेस फक्त परतून घ्यायचे. सांडगे काढून झाल्यानंतर याच तेलामध्ये आपण आता बाकीचे मसाले टाकणार आहोत. बघा, अगदी छान खरपूस असे सांडगे तळून झालेले आहेत. आता मी या तेलामध्ये मोहरी टाकून घेते. यानंतर जिरेसुद्धा टाकूया. जिरे आणि मोहरी छान तडतडली की आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपण तेलामध्ये चांगला परतून घेऊया.
आता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कांदा मस्त बदामी कलर येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकते. एक टोमॅटो मी किसणीने किसून घेतला होता, त्याची पेस्ट आपण तेलामध्ये चांगली परतून घेऊया. अर्धा मिनिटभर आपण टोमॅटोची पेस्ट परतूया. त्यानंतर याच्यामध्ये हिरवं वाटण टाकूया. आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची असं एकत्र साहित्य घेऊन मी हे हिरवं वाटण तयार केलेलं आहे. हे नेहमी फ्रीजमध्ये करून ठेवते एक आठवडाभराचं. घाई गडबडीमध्ये जेव्हा आपल्याला लागेल त्यावेळेस ही पेस्ट घ्यायची आणि भाजी करायची. अजिबात खराब होत नाही हे वाटण, आठवडाभर छान टिकतं आणि भाज्याही मस्त चविष्ट होतात. हे हिरवं वाटणसुद्धा थोडा वेळ आपण तेलामध्ये परतूया. हे वाटण परतल्यानंतर आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकणार आहोत. मिरची पावडर मी याच्यामध्ये 1 चमचा टाकून घेते. त्याचबरोबर धने पावडरसुद्धा 1 चमचा टाकूया आणि थोडीशी हळद टाकूया. बेडगी मिरची पावडरसुद्धा मी अर्धा चमचा टाकलेली आहे, याने कलर खूप छान येईल भाजीला. आता हे सर्व मसाले आपण परतून घेऊया. कोरडे मसाले हे लगेचच जळतात, म्हणून आपण थोडा वेळ परतायचं आहे की नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. जास्त नाही, अर्धी वाटी पाणी फक्त टाकायचं आणि हा मसाला शिजवून घ्यायचा. मसाला चांगला परतून झालेला आहे. आता आपण थोडंसं पाणी टाकूया याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता अगदी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण हा मसाला चांगला शिजवून घेऊया. यासाठी मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिटे हा मसाला शिजवून घेऊया, म्हणजे मसाला छान शिजेल, त्याला तेलही सुटेल. आता मी झाकण ठेवते याच्यावरती. 3 मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला किती तेल सुटलेलं आहे आणि अगदी खमंग सुगंध येतो आहे. खूप सुंदर सुगंध येतो आहे. मसाला अगदी छान शिजलेला आहे, पाणी सर्व आटलेलं आहे आणि तेलही सुटलेलं आहे. मसाला चांगला शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये सांडगे टाकणार आहोत. आता सांडगे आपण मसाल्याबरोबर थोडा वेळ परतूया की नंतर याच्यामध्ये पाणी टाकूया. जास्त वेळ नाही परतायचे, थोडाच वेळ परतून घेऊया, कारण आपण तळूनही घेतलेले आहेत हे सांडगे. सांडगे परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी मी याच्यामध्ये गरम करून टाकणार आहे, म्हणजे sandgyachi bhaji ही लगेचच शिजेल.
पाऊण ग्लास पाणी मी इथे टाकलेलं आहे, पाणी गरम टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठही आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता एवढं पाणी पुरेसं आहे. तुम्हाला जर पातळ रसा करायचा असेल तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता, पण मी सांडगा मसाला करते आहे, थोडीशी घट्ट भाजी करणार आहे म्हणून मी पाऊण ग्लासच पाणी टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ याच्यामध्ये टाकून घेऊया. सांडग्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे बेतानेच आपण मीठ टाकायचं आहे. मीठ चांगलं मिक्स करूया आणि झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटे ही भाजी शिजून घेऊया, म्हणजे सांडगे अगदी छान मऊ शिजतील. आता मी झाकण ठेवते याच्यावरती आणि 7 ते 8 मिनिटानंतर आपण बघूया. जवळजवळ 7 मिनिटे झालेली आहेत. गॅसची फ्लेम मंद ठेवून ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. आता आपण झाकण काढूया आणि तुम्ही बघू शकता sandgyachi bhaji ही अप्रतिम झालेली आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि मला पाहिजे तेवढा रस्सा झालेला आहे. अगदी मस्त दाटसर असा सांडगा मसाला तयार झालेला आहे. आता आपण सांडगा शिजला आहे का तेही बघूया. आणि सांडगा अगदी परफेक्ट शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता त्याचा गाळही नाही झालेला आणि कच्चाही नाही आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि गरमागरम sandgyachi bhaji आता आपण काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त झालेली आहे ही भाजी आणि याची चवही इतकी सुंदर लागते ना, तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही sandgyachi bhaji recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका. तुम्हाला जर एखादी गावरान चमचमीत अशी चवीची भाजी खायची असेल ना तर तुम्ही एकदा या पद्धतीनं sandgyachi bhaji नक्की करून बघा. सांडगे कसे करायचे याची सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की बघा. अप्रतिम चविष्ट होतात हे सांडगे. तुम्ही या पद्धतीनं सांडगेही बनवा आणि सांडग्याची भाजीसुद्धा बनवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त सांडग्याची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि हो, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.